तालुक्यातल्या एकूण 184 गावांपैकी जिल्हा परिषदेमार्फत 155 गावं आपण हाताळतोय. म्हणजे 155 गावांमधल्या योजना जिल्हा परिषदेमार्फत आपण करतोय. 26 गावांच्या योजना ज्या आहेत त्या महाराष्ट्र जीवन प्राधिकरणामार्फत हाताळल्या जात आहेत, केल्या जात आहेत. आणि 3 गावांच्या आहेत की ती गावांना योजनेची आवश्यकता नसल्यामुळं जलजीवन मिशनच्या आराखड्यात ती आलेली नाही. तर अशी आपली 184 गावं आहेत. जिल्हा परिषद जी 155 गावांच्या योजना करते त्यापैकी आतापर्यंत 24 योजनांची कामं पूर्ण झालेली आहेत आणि प्रत्यक्ष पाणी पुरवठा सुरू झालेली, म्हणजे नियमितपणे पाणी पुरवठा सुरू झालेली गावं आहेत 23 आणि चाचणी स्वरूपात पाणी पुरवठा सुरू केला आहे अशी गावं 18 आहेत. म्हणजे अशी एकूण 41 गावांमध्ये आपण पाणी पुरवठा सुरू केलेला आहे. त्याच्यात ज्या गावांचे सोर्स आपण आतापर्यंत सुरू करू शकलेलो नाहीये अशी गावं आहेत, त्यात आहे फांगुळ गावात. फांगुळ गावांमध्ये मुळी
सर, जे चालू झाले पहिला तुमचा मुद्दा, इथे सगळे सरपंच बसले, कुठल्या कुठल्या गावची चालू झाली फक्त नावं सांगा. आणि आपण आता सध्या याच्यावर काय बोलायचं नाही, फक्त ऐकून घ्या. आपण पहिल्यांदा प्रस्ताव ऐकून घेऊ माननीय विभागाचं. ते म्हणताय ते तुमच्या मनात ठेवा, आपण याच्यावर चर्चा करू. बोला, कुठली गावं सांगा.
100% ज्या का योजना पूर्ण झालेली आहेत त्यांची नावं वाचतो मी. बेलसर, डुंबरवाडी, ओझर नंबर 1, घोरवाडी ओझर, मांदारणे, मांजरवाडी, पांगरीतर्फे ओतूर, सावरगाव, घोलवड, हिवरे बुद्रुक, कुमशेत, माळवाडी, बगाडवाडी, पानगावतर्फे मठ, उंच खडकवाडी, वडगाव सहानी, आलमे, चिल्लेवाडी, वाणेवाडी, पाचघरवाडी, घोरवाडी केडगाव, काटेले, पिंपळगावतर्फे नारायणगाव आणि गंगाळदरी. त्याच्यानंतर नियमितपणे पाणी पुरवठा सुरू केलेली जी गावं आहेत त्या गावांची नावं मी वाचतो. बेलसर, डुंबरवाडी, ओझर नंबर 1, काटेडे, पांगरीतर्फे ओतूर, हिवरे बुद्रुक, मांदारणे, माळवाडी, कुमशेत, घोरवाडी ओझर, धालेवाडीतर्फे मेहेर, धालेवाडीतर्फे हवेली, उंच खडक, आलमे, खडकुंबे, गंगाळदरे, चिल्हेवाडी, वाणेवाडी, पाचघरवाडी, राळेगण, येणेरे, शिवली आणि राजूर अशी 23 गावं आहेत. त्याच्यानंतर चाचणी स्वरूपात सुरू केलाय पाणी पुरवठा अशा गावांची नावं मी वाचतो. डिंगोरेचं घोडेमाळचं आपण पाणी चालू केलेलं आहे. त्याच्यानंतर बगाडवाडी, पारगावतर्फे मळ, सुराळे, सीतेवाडी, सावरगाव, मांजरवाडी, ढोलवळ, बोतार्डे, हिवरे खुर्द, ढोरवाडी, पेडगाव, वडगाव सहानी, कोंबरवाडी, खुबी, मुथाळणे, काले, करंजाळे आणि खैरे या गावांचे पाणी पुरवठा आपण चाचणी स्वरूपात सुरू केलेला आहे. त्याच्यानंतर उद्भव अद्यापपर्यंत योजनेचा जो सोर्स आहे तो अद्यापर्यंत सुरू झालेला नाही अशा गावांची नावं वाचतो मी. फांगुळ गावांना आहे, त्याच्यात फांगुळ गावांची सोर्सची जागा जवळजवळ पूर्वीच्या सोर्सपासून 2 किलोमीटरच्या आसपास जास्त अंतरावर घ्यावा लागतोय, गावाची तशी मागणी आहे आणि एवढ्या अंतराचं रिव्हाइजला मंजुरी मिळाल्याशिवाय आपण काम करू शकत नाही, त्यामुळे फांगुळ गावांचा सोर्स होऊ शकलेला नाही. खानगावचीही तशीच परिस्थिती आहे. खानगावला पूर्वीचा जो सोर्स गावाजवळ धरलेला होता त्याऐवजी वडद धरणातून पाहिजे अशी गावाची मागणी आहे, त्यामुळे तेही काम करता आलेलं नाही. चाळकवाडी आहे, चाळकवाडीची जागा निश्चिती होत नाही. इस्टिमेटनुसार जे धरलेलं आहे ते आपला जो नाशिक हायवेचा ब्रिज आहे त्याच्या शेजारी विहिरीची जागा आपण निश्चित केलेली होती, पण ती आणखी वरच्या बाजूला पाहिजे असं गावकऱ्यांचं म्हणणं आहे आणि ती जागा निश्चित होत नाही. जाधववाडीचे आपल्याला वॉटर लिफ्टिंगची परवानगी मिळालेली इरिगेशनची, फक्त ते जागा वापरासाठी तहसीलदार कचेरीतून आपल्याला ना हरकत घ्यायचे आणि ते एवढ्या 8 दिवसात मिळेल, सगळी प्रोसेस झालेली आहे त्याची. त्याच्यानंतर अशी काही गावं आहेत की त्या योजनांची प्रगती 25% कमी आहे. त्यात खानगाव आहे. खानगावची रिव्हाइजची मंजुरी मिळाल्याशिवाय आपल्याला काम करता येत नाही, त्यामुळे त्याची प्रगती कमी आहे. चाळकवाडी आहे, चाळकवाडीची जागा निश्चिती होत नाही, त्यामुळे तेही काम थांबलेलं आहे. तळेरान आहे, तळेरानचं काम आम्ही आता नुकतंच चालू केलंय, त्याची प्रगती एवढ्या 15 दिवसात किंवा महिनाभरात 25% वर जाईल. त्याच्यानंतर जी कामं मंजूर आहेत, टेंडर झालेली आहेत पण थांबलेली, सुरू करून थांबलेली अशी कामं आहेत. त्यात आंबोलीचं काम सुधारित झाल्याशिवाय, सुधारितला मंजुरी मिळाल्याशिवाय करता येत नाही. बुचकेवाडीचाही तसाच विषय, सुधारित मंजुरी प्रलंबित आहे. खानगावचे सुधारितचाच विषय आहे. चाळकवाडीच्या जागा निश्चित होत नाही, टाकीची होत नाही आणि विहिरीचे झालेले नाही अजून. रोकडीची आपण जी उंच टाकीसाठीची जी जागा आवश्यक होती ती आपण फॉरेस्टकडून आपल्याला परवानगी मिळालेली आहे, पण त्या जागेकडे जाण्यासाठी जो पोहोच रस्ता लागतो, अप्रोच रोड जो आहे, ते संबंधित शेतकऱ्यांनी थोडंसं अडचण आहे, त्यांचा आक्षेप आहे, त्यामुळे आपल्याला ते काम चालू करता आलेलं नाही. घागरचं काम नुकतंच सुरू केलंय, बरेच दिवस बंद होतं, म्हणजे ते काम सुरू होईल आता. कांदळीचं काम जो मूळ ठेकेदार होता त्यांचा प्रतिसाद मिळत नव्हता, बरेच वर्षभर जवळजवळ काही काम केलं नाही. ते रितसर सगळी प्रोसिजर राबवण्यात येऊन त्यांच्याकडून आता ते काम काढून घेतलेले आहे JC खाली आणि ते नव्याने ठेकेदार निश्चिती करून ते काम पुन्हा सुरू होईल. त्याच्यानंतर हरघर जलचा एक विषय असतो. आपल्या तालुक्यात फक्त एक गाव हरघर जल डिक्लेअर झालेले आहे, बेलसर, आणि इतर काही गावं आहेत की जे आपण करू शकतो अशी प्रस्तावित जी नावं आहेत का, तर ते प्रत्यक्ष जी काय प्रोसिजर आहे, व्हिडिओ तयार करणं, ग्रामसभा लावणं, त्या सगळ्या गोष्टी करून आणि गावकऱ्यांशी चर्चा करून आपण ते हरघर जल डिक्लेअर करण्याबाबतची कार्यवाही करणार आहोत. जागेंच्या अडचणी हा विषय एक महत्त्वाचा आहे. काही ठिकाणी बऱ्याचशा योजना जागांच्या अडचणीमुळे आपल्या प्रलंबित राहिलेल्या आहेत. गायरान जागाचा विषय आहे. गायरान जागा पिंपरी कावळ, तेजेवाडी, पारगाव तर्फे आहे आणि शिरोली तर्फे आहे, अशा 4 ठिकाणी आपले गायरान जागांचे प्रस्ताव आहेत. ते प्रस्ताव सबमिट आहेत, प्रोसेसमध्ये आहेत. पाटबंधारे खात्याच्या एकूण 25
ए बाहेरचा आवाज लॉबीमध्ये, लॉबीमध्ये जे मंडळी आहेत त्या आज बसा, नाही तर तुम्ही त्या थांबू नका, गप्पा मारत असेल तर. हे इथं कुठे आपला शिपाई कोण आहे इथला, अधिकारी कोण आहे इथे पंचायत समिती?
भुजबळ, भुजबळ.
काय काय पद्धत आहे?
आमदार साहेब आहे ना.
आमदारांची बैठक आणि सरपंच एवढे जबाबदार लोक आतमध्ये असतात का? हा पुढे.
पाटबंधारे खात्याच्या आपल्या पाटबंधारे खात्याच्या अखत्यारीत म्हणजे धरणाच्या कडेला किंवा धरणाच्या डाऊनस्ट्रीमला असे आपले एकूण 25 सोर्स आहेत. त्यापैकी 23 ठिकाणी पाटबंधारे खात्याने आपल्याला परवानगी दिली, आपण कामही केलेली आहेत. फक्त 2 ठिकाणं अशी आहेत, हडसर आणि आंबोली, की जिथं आक्षेप घेतला गेला आणि ती कामं पाटबंधारे खात्याने थांबवलेली आहेत. आपले रिसर्च परवानगीचे जे प्रस्ताव आहेत ते पाटबंधारे खात्याकडे सबमिट झालेले आहेत, त्यांची परवानगी आल्यानंतर ती कामं चालू होतील. या उन्हाळ्यात दोन्ही विहिरींची कामं आहेत, ती दोन्ही विहिरींची कामं करण्याचे नियोजित आहे. वन विभागाचे आपले 11 प्रस्ताव आहेत. तसे आपले आतापर्यंत वन विभागाकडून 19 प्रस्तावांना मंजुरी मिळालेली आहे. वन विभागाचं चांगलं सहकार्य मिळाले आम्हाला आणि अजून 11 प्रस्ताव आहेत त्यांच्याकडं, तर त्याचे सगळे प्रस्ताव सबमिट झालेले आहेत. काही क्वेरीज आहेत त्याच्यात, काही कागदपत्र आहेत, उतारे, परत जॉईंट सर्वेक्षण जे असतं अशा गोष्टी आहेत, तर ते एवढ्या महिन्याभरात होतील असं आम्हाला त्यांनी सांगितलं. खाजगी जागेचे आपले 15 प्रस्ताव आहेत. खाजगी जागांबाबत आमच्या पंचायत समितीची जी ग्रामसेवकांची मिटिंग असती किंवा इतर आढावा बैठका ज्या असतात त्यात बऱ्याच वेळा हा विषय झालेला आहे. गाव पातळीवर जे बक्षीसपत्र करून घ्यायचे त्याच्याबाबत थोडंसं प्रलंबित आहे तो विषय. तर इथं सरपंच महोदय आहेत, सगळे ग्रामसेवक आहेत, त्यांना माझी विनंती आहे की हे या जागा जरा लवकर ताब्यात मिळाल्या बक्षीसपत्र करून तर आपल्याला त्या कामांबाबतची पुढची कार्यवाही करता येईल.
दुसरा विषय असा आहे की मागच्या वर्षी जिथं जिथं आपल्याला टँकर द्यावा लागला होता, टँकरने पाणी पुरवठा करावा लागला होता, अशी गावं आम्ही कॉन्सन्ट्रेट झालोय त्याच्यावर, त्याच्याकडे जास्त लक्ष दिलेलं आहे. तर त्यात आपल्या आणे पठारावरची जी गावं आहेत, शिंदेवाडी, पेंडदरा, आणे, नळावणे, त्याच्यानंतर गुळुंचवाडी, ही जी गावं आहेत ती आपली बेल्हा प्रादेशिकमध्ये गावं आहेत आणि ती बेल्हा प्रादेशिकमधून हाताळली जाते. जिल्हा परिषदेमार्फत ज्यांना टँकर द्यावा लागला होता असं गोदरे, तर गोदरेचं आम्ही यावर्षी पाणी सुरू करतोय. म्हणजे प्रायोगिक तत्वावर सुरू होईल, ते रेग्युलर चालू होणार नाही, पण त्यांना टँकर द्यावा लागणार नाही. त्याच्यानंतर शिंदेवाडीचं आम्ही ऑलरेडी पाणी चालू केलेलं आहे. गुळेवाडी असेल, त्याच्यानंतर कवटेवाडी असेल, जोशीवाडी असेल, ठाकरवाडी असेल, त्या सर्व वाड्यांना आम्ही पाणी पुरवठा करणार आहोत. त्यामुळे तिथं टँकरची आवश्यकता भासणार नाही. निमगिरीचं बरंचसं काम झालेलं आहे आणि विहिरीचं काम राहिलेलं आहे. आता धरणाच्या पाण्यात ती विहिरीची जागा आहे, खोदाई झालेली, बांधकाम राहिले, पण आम्ही तराफा टाकून पंप बसवून ते निमगिरीपर्यंत पाणी आणणार आहोत. निमगिरी असेल, खांड्याची वाडी असेल, या दोन्ही वाड्यांना आम्ही पाणी पुरवठा करणार आहोत. त्याच्यानंतर निमगिरीची दुसरी वरची जी तळ्याची वाडी आहे, तळमाचीचंही बी आम्ही ती जुनी जी विहीर आहे त्या विहिरीवरून पाणी पुरवठा सुरू करणार आहोत. त्याच्यानंतर हडसरचं बी योजना जवळजवळ पूर्ण होत आलेली आहे, हडसरचाही पाणी पुरवठा सुरू होणार आहे. त्याच्यानंतर कोपरे आणि जांभूळशी त्याच्यासाठीचा जो आपला सोर्स आहे, मांडवी नदीत आपण बंधारा घेऊन विहीर केलेली आहे. बंधाऱ्याचं काम खोदाई पूर्ण झालेली आहे, बांधकामाला वेळ लागला, त्याला थोडंसं मोठं काम आहे ते, पण त्याच्या बंधाऱ्याच्या पोटात जी आपल्याला विहीर घ्यायची होती त्या विहिरीचं काम झालेलं आहे आपलं, आणि त्या विहिरीवरून आम्ही पाणी पुरवठा सुरू करायचं नियोजित आहे आमचं. तिथं MSCBचं कनेक्शन हा एक मोठा विषय, फार दूर अंतरावरून MSCBचं कनेक्शन आणावं लागतंय. MSCBचे आपल्या एस्टिमेटला असलेली प्रोव्हिजन आणि MSCBकडून प्रत्यक्ष देण्यात येत असलेलं कोटेशन याच्या रकमेमध्ये तफावत आहे. तर आम्ही सोलरची आपल्याकडं प्रोव्हिजन आहे, सोलर बसवून कोपरे, जांभूळशी आणि कोपऱ्याचे पाणी पुरवठा सुरू करायचा प्रयत्न करणार आहोत. त्याच्यानंतर बांगरवाडीचं काम थोडंसं मागं आहे, तर ते आता जर ती विहिरीचं काम झालेलं आहे, पण पाईपलाईन वगैरे जर पूर्ण झाली तर बांगरवाडीला आपल्याला टँकरची आवश्यकता भासणार नाही. त्याच्यानंतर हातवीजचंही आम्ही सोलरच्या माध्यमातून आम्ही पाणी पुरवठा सुरू करणार आहे. विहिरीचं काम झालेलं आहे, पाईपलाईनची कामं झालेली आहेत, हातवीजलाही यावर्षी टँकरची आवश्यकता भासणार नाही.
सुकाळवेढेचा आपला रिवाईज प्रस्ताव म्हणजे सुधारित प्रस्ताव मंजुरीसाठी सबमिट आहे आणि त्याला मंजुरी मिळाल्याशिवाय सुकाळवेढ्याचं काम करता येणार नाही अशी परिस्थिती आहे. तर जे आपलं पूर्वीचा टेंडर अर्ज आणि नवीन प्रस्ताव यामधलं जे कॉमन पार्ट जो आहे म्हणजे एक स्टोरेज टँक होता, त्या स्टोरेज टँकचं काम आपण केलेलं आहे आणि यावर्षी तो पाण्याने भरलेला आहे. त्याचा उपयोग करून जर टँकर टाळता आला आपल्याला तर त्या दृष्टीने प्रयत्न करणार आहोत. आंबे हे एक गाव आहे, आंबेच्या वाड्या आणि गावठाण असं सगळीकडेच टँकर असतो. तर आंब्याला यावर्षी टँकर द्यावा लागणार आहे, त्याचं काम बरंचसं राहिलेलं आहे आणि सुधारित प्रस्ताव सबमिट झालेला आहे. ज्या काय गावाकडूनची मागणी आहे त्यानुसार काम करायचं म्हटलं तर जुन्या टेंडरनुसार काम करून उपयोग होणार नाही, त्यामुळं थोडंसं थांबलेलं आहे काम. त्याच्यानंतर देवळ्यालाही निमगिरीसारखंच आम्ही तराफाटातून पाणी पुरवठा सुरू करणार आहोत. त्याच्यानंतर सोनावळ्याची महावीरवाडीला आपला टँकर असतो, महावीरवाडीचं काम अजून केलं नाही, त्यांना स्टोरेज टँकची प्रोव्हिजन ती सुधारितमध्ये करणार आहोत आणि त्यानंतर तिथं आपलं पाणी पुरवठा सुरू होऊ शकतो. त्यामुळे महावीरवाडीला टँकर द्यावा लागणार यावर्षी. तळेरानमध्ये ज्या तळेरांचे सुधारित योजना मंजूर झाल्याशिवाय काम करता येणार नाही अशी परिस्थिती आहे. परंतु जो कॉमन पार्ट आहे, मूळ योजना आणि सुधारित योजना यामधल्या ज्या दोन विहिरींची जी कामं आहेत, म्हणजे तळेरांची जुनी विहीर आणि तळेरांचा जो पाझर तलाव आहे, पाझर तलावाच्या काठावर एक सुधारित योजनेत आपण एक नवीन विहीर प्रस्तावित केलेली आहे. त्या दोन्ही विहिरींची कामं आपण पूर्ण करणार आहोत. त्यामुळं तळेरान गाव, नाण्याची वाडी आणि तिथली जवळच्या ज्या वाड्या आहेत त्यांना टँकरची आवश्यकता भासणार नाही, पण दूरच्या ज्या वाड्या आहेत तळेरांची त्यांना टँकरने पाणी पुरवठा करावा लागणार आहे. खटकाळे खैरे या दोन्ही गावांना टँकरने पाणी पुरवठा करावा लागणार नाही यावर्षी. खैरेची जी मोरे वस्ती आहे, खटकाळेची मोरे वस्ती, त्या मोरे वस्तीचा आपण पाणी पुरवठा चालू करू. तर सुधारित योजना हा एक विषय आहे, मोठा विषय आहे आपला. पूर्ण जिल्ह्यात आपली सर्वाधिक संख्या आहे. आपल्या एकूण योजना आहेत 155, त्यापैकी 146 योजना आपल्याला सुधारित कराव्या लागत आहेत. तर त्या 146 पैकी 60 योजनांचे प्रस्ताव आपले विभागीय म्हणजे जिल्हा परिषदेकडून महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाकडं तांत्रिक मान्यतेसाठी सादर झालेले आहेत आणि उर्वरित जे 80 ते 80 जे कामांचे प्रस्ताव आहेत सुधारित करायचे त्याचं काम चालू आहे. सर्वेक्षण झालेलं आहे जवळजवळ 60 योजनांचं आणि त्यानुसार सुधारित अंदाजपत्रक तयार करण्याचं काम चालू आहे.